प्रेम करावा आणि वैष्णव धर्म सतत जागता ठेवावा, हाच साधू संतांचा विचार दिंडीच्या स्वरूपातून आपण सर्वांपर्यंत पोहोचवतोय. अगस्ती ऋषींची ही दिंडी, पायी दिंडी आज प्रस्थान करते आणि तिला शुभेच्छा देण्यासाठी आपण अभिनव शिक्षण संस्थेच्या वतीनं आज या दिंडीच्या समवेत त्या विद्यार्थ्यांना दिंडी काय असते, वैष्णव धर्म काय, माणसानं माणसावर प्रेम करावं आणि आनंदानं आपलं जीवन समर्पित करावं, हा संदेश विद्यार्थ्यांच्या मध्ये रुजवावा या उद्देशाने अभिनवनं हा उपक्रम आज घेतला. अगस्ती मंदिर देवस्थान ट्रस्टचे के डी धुमाळ साहेब आणि आपल्या सर्वांचेच युवा कीर्तनकार हरिभक्तीपरायण दीपक महाराज यांना आम्ही विनंती केली आणि आपल्या विद्यार्थ्यांना सहभाग देण्याची संधी लाभली. सुदैवानं आज अतिशय चांगला योग आहे. दिंडीच्या निमित्तानं आज पाऊस पण येतोय, वरुण राजा वर्षवतोय, ज्याची वाट आपण आपण सर्वच जण पाहत होतो. ईश्वरी संदेश आणि ईश्वरी आपल्या पाठीशी शक्तीची एक धारणा मनात ठेवून माणसानं कायम राहावं याच उद्देशाने आपण या सगळा सहभाग हा प्रपंच केला आहे. सर्वांना धन्यवाद. अगस्ती देव देवस्थान ट्रस्टला विशेष विशेष धन्यवाद.
महाराजांचा पायपालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं यंदाच्या चौदाव्या वर्षी मोठ्या थाटामाटाच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मार्गक्रमण करत आहे. आज वरुण राजानं हजेरी लावून अगस्ती महाराजांच्या पालखी सोहळ्याचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. याचबरोबर अगस्त्य आश्रमाहून पादुकांचा अभिषेक होऊन पादुका रथामध्ये स्थापित केल्याच्या मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट के डी धुमाळ साहेब, देवस्थानचे सन्माननीय अध्यक्ष आणि सर्व विश्वस्त मंडळी, सर्व वारकरी मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा पालखी सोहळा मार्गस्थ होताना नगरपंचायत Akole यांनी भव्यदिव्य फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये स्वागत केलं. अगस्त्य विद्यालय Akole यांनी देखील सांज पथक, लेझिम पथक घेऊन या ठिकाणी स्वागत केलं. याचबरोबर सर्व अकोलेकरांनी पुष्पवृष्टी करत अगस्त्य महाराजांच्या पालखी सोहळ्याचं स्वागत केलं आणि अभिनव शिक्षण संस्थेच्या वतीनं विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथक, त्यांनी वारकरी पथक, विविध भक्तिगीतांवर विद्यार्थ्यांनी खूप छान सुंदर अशा प्रकारचं सांस्कृतिक मार्गदर्शन या ठिकाणी केलं. त्याबद्दल अभिनव शिक्षण संस्थेचे संस्थापक आदरणीय मधुकररावजी नवले भाऊ, शिक्षणाच्या बरोबर वारकरी परंपरा, सांस्कृतिक वसा वारसा, सणवार, उत्सव परंपरा याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी हा त्यांचा उद्देश आहे. त्या भावनेतून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने वारकऱ्यांचं संचलन या ठिकाणी केलं. त्यांचेही मी मनापासून ऋण व्यक्त करतो. सर्व अकोलेकरांनी यामध्ये सहभाग घेतला, त्यांचे ऋण व्यक्त करतो. आरोग्य पथक आणि पोलीस प्रशासनाने उत्तम बंदोबस्त ठेवला, त्यांचे सुद्धा मी देवस्थानच्या वतीनं मनापासून ऋण व्यक्त करतो. अकोलेकरांचा यंदाचा उत्साह हा वाखाणण्याजोगा या ठिकाणी होता. मी सगळ्या अकोलेकरांना विनंती करतो, यथावकाश आपणही पुढे पुढील प्रवासामध्ये सहभागी व्हावं. पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद. पत्रकार बांधवांनी उत्तम अशा प्रकारच्या या ठिकाणी सर्व त्याचं रेकॉर्ड केलेलं आहे, आम्हाला सगळं प्रचार प्रसार केलेला आहे. सगळं पत्रकार बांधवांचे देखील मनापासून ऋण व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.